रामकुंड पंचवटी येथील गंगा गोदावरी पंचकोठी तीर्थ पुरोहित संघाच्या वतीने नाशिक महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री यांना निवेदन सादर करण्यात आले. यामध्ये भाविकांसाठी आवश्यक असलेल्या मूलभूत सुविधांची मागणी करत प्रशासनाच्या रामकलपथ उपक्रमात पुरोहित संघाला विश्वासात घेण्याची विनंती करण्यात आली आहे. रामकुंड लक्ष्मणकुंड परिसरात दर महिन्याला हजारो भाविक स्नान, दर्शन व धार्मिक विधींसाठी गर्दी करतात. त्यामुळे परिसरात स्वच्छता, सुरक्षा, पिण्याचे पाणी, ट्रॅफिक नियोजन, पार्किंग, शौचालय, मार्गदर्शक फलक आणि गाईड यांसारख्या सुविधा उपलब्ध करून देण्याची गरज असल्याचं निवेदनात नमूद करण्यात आलं. यावेळी पुरोहित संघाने काही मागण्या केल्या आहेत. प्रमुख मागण्यांमध्ये गोदावरी नदीत येणारे नाले त्वरित बंद करून प्रदूषण रोखावे, रामकुंड व लक्ष्मणकुंड परिसरात नियमित स्वच्छता कर्मचारी नेमावेत, भाविकांसाठी दिशादर्शक फलक व प्रशिक्षित गाईड व्यवस्था सुरू करावी, धर्मशाळा, पिण्याचे पाणी, शौचालय आणि सुविधा सुनिश्चित करावी, रामकुंड परिसरात सुसज्ज पार्किंगची सोय उपलब्ध करावी, संपूर्ण परिसरात CCTV कॅमेरे बसवून पोलीस बंदोबस्त वाढवावा, भिकारी भटके यांचे स्थलांतर करावे, वस्त्रांतर गृह पडण्यापूर्वी दुसरे गृह उभारावे आणि मगच निर्णय घ्यावा, मद्यपान मांसाहार दुकाने तीर्थक्षेत्राबाहेर काढावे. यावेळी पुरोहित संघ अध्यक्ष सतीश शंकर शुक्ल, उपाध्यक्ष दिलीप वामन शुक्ल, उपाध्यक्ष मनोज गायधणी, कार्याध्यक्ष श्याम नाचन, कोषाध्यक्ष प्रफुल्ल गायधणी, सचिव वैभव बेळे, अजित गर्गे, बालाजी गायधणी, बंधुजी पाराशरे, सुहास शुक्ल, ॲडव्होकेट भानुदास शौचे, ॲडव्होकेट अमित वारे आदी मान्यवर उपस्थित होते. पुरोहित संघाने भाविक व शहराच्या सुव्यवस्थेसाठी प्रशासनाने सकारात्मक निर्णय घेण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. यावेळी महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री यांनी पुरोहित संघाचे अध्यक्ष सतीश काका शुक्ल यांनी दिलेले निवेदन योग्य असल्याचं मान्य करत त्याला पूर्ण समर्थनही दिले.
आयुक्त मॅडम बरोबर जी कार्यकारिणी आहे ते सर्व पदाधिकारी यांची एकदम व्यवस्थिशीर आणि मुख्य म्हणजे समाधानकारक भेट झाली. रामकाल पथक याच्यावरचे प्रसंग, त्या ठिकाणचे घडलेल्या सगळ्या प्रसंगावर त्यांच्याशी झालं. संबंधित सगळ्या अधिकाऱ्यांना त्यांनी सांगितलं की बा आमच्याशी चर्चा करून त्यांना सगळं दाखवा आणि काय त्यांच्या सूचना असतील त्या घ्यायला सांगितले आहे. त्याचबरोबर इतर जे सिंहस्थ आणि त्या ठिकाणच्या अनुषंगाने ज्या ज्या काही सुधारणा करणं आवश्यक आहे त्या बाबतीमध्ये सुद्धा हे झालेलं आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी महिलांना वस्त्रांतर कपडा बदलण्यासाठी अति आवश्यक असलेले वस्त्रांतरगृह, त्याचबरोबर लॉकर याची कशी आवश्यकता आहे ते पण आम्ही दिलं. तर त्याबरोबर त्यांनीसुद्धा सांगितलं की काय काय प्लॅनिंग केलेलं आहे ते त्यांनी दाखवलेलं आहे आणि नवीन प्लॅनिंगप्रमाणे हे जास्त सुखदायक आणि यात्रेकरूंना लाभदायक होईल असं त्यांनी सांगितलं आहे. त्या बाबतीमध्ये विस्तृत चर्चा झाली आणि समाधान झालं. समाधानकारक त्यांनाही सांगितलं, त्यांनी आम्हाला सांगितलं तुम्ही कोऑपरेशन करा, आम्ही त्यांना सांगितलं तुम्ही कोऑपरेशन करा आणि आपण नाशिकचा विकास उत्तम हातात हात घालून करू.
प्रफुल्ल विनायक गायधनी, नाशिक तीर्थक्षेत्र गंगा गोदावरी तीर्थ उपाध्याय या ठिकाणी आम्ही आज आमच्या सर्व संस्थेचे गंगा गोदावरी तीर्थपुरोहित संघाचे सदस्य कार्यकारी मंडळ या ठिकाणी आज आम्ही खत्री मॅडम यांची भेट घेण्यासाठी आलो होतो. त्यांची आम्ही भेट घेतली, सविस्तर काही विषयांवर चर्चा केल्या. प्रामुख्याने त्याच्यामध्ये वस्त्रांतरगृहाची पर्यायी जागा त्यांनी सांगितल्याप्रमाणे ते उपलब्ध करून देणार असं त्यांनी या ठिकाणी आम्हाला सांगितलं आहे. परंतु या ठिकाणी सध्याची जी काही जागा आहे ही जागा या ठिकाणी साधू संत असो किंवा इतरही काही गोष्टी असो आणि सूर्याची किरणं तीर्थावरती पडत नाही असे या निमित्ताने आणि वरून देखील या गोष्टीबद्दल अनेक तक्रारी आल्या कारणाने या ठिकाणी ती इमारत पाडून आम्ही दुसऱ्या ठिकाणी तुम्हाला पर्यायी व्यवस्था देऊ असं या ठिकाणी त्यांनी आम्हाला आश्वासन केलं. त्याचप्रमाणे संस्थेचे अध्यक्ष सतीशजी शुक्ल यांनी या ठिकाणी त्यांना काही त्याबद्दलच्या समस्या थोडक्यात म्हणजे की स्त्रिया तिथे या ठिकाणी वस्त्रांतरघरामध्ये येतात आणि त्या ठिकाणी त्यांना वस्त्र बदलण्यासाठी ती एकदम उत्तम अशी सोय होती, तर त्यामुळे त्याची गैरसोय होऊ नये. त्याचप्रमाणे या ठिकाणी तीर्थावरती अनेक तीर्थपुरोहित या ठिकाणी आलेल्या सर्व भाविकांचं, या ठिकाणी आलेल्या यात्रेकरूंचं आणि तीर्थपूजन करण्यासाठी धार्मिक विधी श्राद्धादी कर्म करण्यासाठी या तीर्थक्षेत्रावर येत असतात. तर या ठिकाणी त्यांचं देखील उत्तम व्यवस्था व्हावी या दृष्टीने या अनुषंगाने अध्यक्ष महोदयांनी त्यांना काही निवेदन दिलं आणि त्याप्रमाणे त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की पर्यायी व्यवस्था करून त्या ठिकाणी ज्या सुविधा इथे आत्ता मिळत होत्या त्याच प्रकारच्या सगळ्या सुविधा या ठिकाणी पर्यायी जागेत आम्ही तुम्हाला उपलब्ध करत देऊ असं त्यांनी या ठिकाणी आश्वासन दिलं. दुसरा विषय, या ठिकाणी आमची ही जी अधिकृत गंगा गोदावरी तीर्थपुरोहित समिती आहे ही अधिकृत असल्याचं या ठिकाणी त्यांना ते पटलं आणि त्यांनी या सर्व गोष्टी मान्य करून आम्ही देखील तुम्हाला सर्वतोपरी या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी येणाऱ्या सगळे जे काही भाविक आहेत, जे काही लोक आहेत, यासाठी यांना ज्या ज्या पद्धतीने आपल्याला काही सोयी पुरवता येतील त्या दृष्टीने आम्ही पण तुम्हाला तेवढं सहाय्यभूत राहू आणि तुमच्या ठिकाणी निवेदनाचा विचार करून आणि दोघांच्या सहमतीने या ठिकाणी आपण पुढचं हे सिंहस्थाचं देखील आपण उत्तम अशा रीतीने उपक्रम पार पाडू, नियोजन पार पाडू अशा पद्धतीचं देखील त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. आणि या ठिकाणी आमची जी बैठक होती ही अतिशय सुंदररित्या.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.